आपण आज एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. विषय आहे विद्यार्थ्याच्या नावामध्ये UDISE पोर्टलला बदल असेल किंवा आधारप्रमाणे नाव आपल्याला दुरुस्त करायचं असेल तर हे जिल्हा लॉग इनला ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शाळेच्या लॉग इनला एखादा अक्षर मिस असेल तर दुरुस्त करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. नावामध्ये जास्त खूप करेक्शन करायचं असेल किंवा नावात स्पेलिंग वगैरे जास्त बदलायचे असेल तर आपल्याला जिल्ह्याच्या लॉग इनला ती सुविधा उपलब्ध करून दिली आहे सुविधा. आपण पाहूया कसं करायचं ते. इथं आपलं उघडायचं UDISE portal. UDISE पोर्टलमध्ये आपल्याला जायचं आहे स्टुडंट मॉडेल, इथं क्लिक करायचं आहे नेहमीप्रमाणे. त्यानंतर हे स्क्रीन येईल आपली. या स्क्रीनमध्ये आपला जिल्ह्याचा जो पासवर्ड आहे MISचा तो इथं एंटर करायचा आहे, MIS log इनचा. आणि त्यानंतर पुढचा ऑप्शन इथं पासवर्ड टाकायचा आहे इथं आपल्याला या लॉग इनला इथं. त्याच्यानंतर इथला आपल्याला कॅप्चर कोड आहे हा, तो आपल्याला इथं टाकायचा आहे. टाकून घेऊया सुरुवातीला. बघा आपण कसं करायचं हे सगळं सविस्तर सांगणार आहोत, त्यामुळं काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि त्याप्रमाणे कारवाई करायची आहे. लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला ही स्क्रीन येईल बघा. या स्क्रीनमध्ये आपल्याला जायचं इथं ॲडमिन पॅनलला, दुसरं कुणीकडे जायचं नाही आहे. ॲडमिन पॅनलवर क्लिक केल्याच्या नंतर ही स्क्रीन येईल. या स्क्रीनमध्ये बघा भरपूर आहेत ऑप्शन, त्यापैकी आपल्याला वापरायचं सध्या दुरुस्तीसाठी, विद्यार्थ्याच्या दुरुस्तीसाठी, माहिती नावाच्या दुरुस्तीसाठी हा एक ऑप्शन आहे ॲक्टिव्ह स्टुडंटसाठी, आणि दुसरा एक ऑप्शन आहे ड्रॉप बॉक्समधील विद्यार्थ्याची माहिती अपडेट करायची असेल तर हा, हे दोन ऑप्शन सध्या वापर करायचे आहेत. त्यापैकी आपण बघूया ॲक्टिव्ह स्टुडंटसाठी. ॲक्टिव्ह स्टुडंटचं जर त्याच्यावर क्लिक करायचं असेल तर गोवर क्लिक करायचं. गो केल्याच्यानंतर इथं विचारते विद्यार्थ्याचा PNE number विचारते, PEN number, तो इथं आपण टाकायचा टाईप करून. ज्या विद्यार्थ्याचा आपल्याला आधार दुरुस्त करायचे आहे किंवा आधार प्रमाण नाव करायचे आहे त्याचीच माहिती इथं टाकायची आहे. ज्यांचे नाव स्पेलिंग दुरुस्ती आहे किंवा इतर काही बदल असेल नावात, वडिलाच्या नावात, जन्मतारखेत, पुन्हा आधारच्या ह्याच्यात असे असेल तर इथं आपल्याला माहिती बदल करता येते. इथं आपल्याला PNE number टाकायचा आहे आणि आपल्याला गो करायचे मित्रांनो. या गोवर क्लिक करायचे. हा फॉर्म ओपन होईल विद्यार्थ्याचा. हा फॉर्म ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला जे नाव दुरुस्त करायचं आहे तिथं चेकबॉक्स दिला आहे. समजा नाव विद्यार्थ्याचं नाव दुरुस्त करायचं असेल तर ह्या चेकबॉक्सवर क्लिक करायचं, इथल्या ते ओपन होऊन जाईल, ते टाईप करायचं. आणि जे तुम्हाला बदल करायचे आहे ऑप्शन त्या इथं त्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. समजा जेंडर करायचं असेल जेंडर, जन्मतारीख करायचं जन्मतारीख इथं, आणि आधारमधल्या नावात काय बदल असेल SD मध्ये ते इथं ह्या चेकबॉक्सवर क्लिक करून करायचं आहे. आणि त्याला सिम्पली काय करायचं आपल्याला शेवटी सगळी माहिती भरून झाल्याच्या नंतर सगळी माहिती नाही भरायची, जे चुकीचं आहे तेच ऑप्शन भरायचं आहे आणि आपल्याला इथं या अपडेट रेकॉर्डवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. अपडेट रेकॉर्डवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला सक्सेसफुलचा मेसेज येईल आणि त्या विद्यार्थ्याचं माहिती दुरुस्त झाली असेल.
याप्रमाणे करायचे मित्रांनो. धन्यवाद. माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब करा असे व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you.